त्यांनी तिथं बिअर बारमध्ये दारू पिली वगैरे हे सगळ्या गोष्टी रेकॉर्डला आल्या. पण अध्यक्ष महाराज, याच्यामध्ये दारूपेक्षा हा ड्रग्जचा जास्त इन्व्हॉल्व आहे आणि हा ड्रग विषय हा इतका डेंजर आपल्या महाराष्ट्रात निर्माण झालेला आहे. ते नाशिकमधून ललित पाटील आणि मग त्याचं नातं यांच्याकडे खातं आहे वाटतं ना, बोर्ड दाखवते यांच्याशी नातं असं नाही म्हणत ललित पाटलाचं, पण ससूनशी नातं फार जोडलं गेलं अध्यक्ष महाराज. आणि या घटनेमध्ये ससूनचं नातं मोठ्या प्रमाणात आलं. हे ससून हॉस्पिटलमध्ये असं काय? हे डॉक्टर तायडे कोण, तावडे, डॉक्टर तावडे कोण, हे असे विद्वान लोक सरकारच्या आशीर्वादानं बसलेले आहेत. कारण की अध्यक्ष महाराज ते पत्र पण आहेत, ते आपण सगळ्या गोष्टी पाहिलेल्या आहेत मीडियामध्ये. हे फॉरेन्सिक लॅबचं आपण मान्य उपमुख्यमंत्री गृहमंत्री आपण उत्तर दिलं. एका मंत्र्याला क्लीन चिट देत असताना तुम्ही, मी पत्र दिलं फॉरेन्सिक लॅबला, अजूनपर्यंत तो रिपोर्टच नाही आला. तुम्ही त्या एका मंत्र्याला तुमच्या मंत्रिमंडळात असलेल्या, तुम्ही विरोधी पक्षात असताना त्यांच्याबद्दलचा खूप आवाज उचलला होता, पण आता तुमच्या मंत्रिमंडळात आहे, त्याचा फॉरेन्सिक लॅबचा रिपोर्ट अजूनही आला नाही, तुम्ही क्लीन चिट देऊन टाकला. तर मग अध्यक्ष महाराज, माझा मुद्दा असा आहे, या घटना ड्रगमध्ये घडतात आहेत, ह्या घटना ड्रगमध्ये घडतात आहेत. हा ड्रगच हा विषय जो आहे हाच महत्वाचा अध्यक्ष महाराज. मगाशी माननीय विरोधी पक्ष नेत्यांनी त्याच विषयाला की हे पबमध्ये ही दारूपेक्षा अध्यक्ष महाराज सगळ्यात जास्त ड्रगचा वापर केला जातोय आणि हे तेवढंच सत्य आहे. आणि म्हणून आणि ड्रग कुठून येतोय, काय होतंय त्याचं आता मी तुम्हाला माहिती द्यायचं काही कारण नाही आहे. नाही तर तुम्ही म्हणाल की खोटं बोलता, नेरेटिव्ह बोलता, नेरेटिव्ह बनवता, पण आम्ही करत नाही. ते मुंद्रातून येतो, गुजरातमधून येतो, सगळ्यांनाच माहिती आहे. माझा अध्यक्ष महाराज एवढंच म्हणणं आहे, ह्या काही विषय मी याला आरोप आणि हेतू आरोप करतो असं नाही, हा महाराष्ट्राला कलंक आहे अध्यक्ष महाराज. पुण्यासारख्या शहरामध्ये एज्युकेशन हबमध्ये आणि एका सांस्कृतिक शहराला अशा पद्धतीचा कलंक लागणं, मग अशा या भ्रष्ट प्रशासकीय व्यवस्था आणि कोण त्याच्या पाठीशी नेमकं आहे, कारण की याच्यामध्ये या घटनेमध्ये अजून पुन्हा अध्यक्ष महाराज हे पोलिसांनी खाली जी कारवाई जे माननीय उपमुख्यमंत्री मगापासून सांगतात आहे, राजकीय व्यवस्थेचा दबाव त्याच्यावर सातत्यानं होता.
प्रश्न.
हा कोण होता राजकीय व्यवस्थेचा दबाव आणणारा? हे सगळे, कारण की महाराष्ट्रासमोर हे प्रश्न सगळे निर्माण झालेले आहेत. या सभागृहाच्या माध्यमातून स्पष्टता माननीय गृहमंत्र्यांनी मांडावी, ड्रगच्या बाबत मांडावी. हा डॉक्टर तायरे, त्याला कोणाचा आशीर्वाद होता? तुमचा नव्हता. डॉक्टर काय असतील तिथं जे ससून मधले, हा ससूनचा ड्रगशी काय नातं? VIP treatment ललित पाटलाला हे कशासाठी दिलं गेलं होतं? आणि म्हणून अध्यक्ष महाराज हा ससून हॉस्पिटल सुद्धा हे जे आहे हे या सगळ्या ड्रग व्यवस्थेशी आणि रक्तबदलामध्ये, आणि अध्यक्ष महाराज हा रक्त नमुना तपासायचा ना अध्यक्ष महाराज, त्याला मी तुम्हाला सांगतो, अजून आताही सांगतो, त्याला दारू त्याच्यामध्ये येणार, कारण की त्याच्यामध्ये कोर्टामध्ये काय होतं, आपणही वकिलात अध्यक्ष महाराज, दारू पिलेला आहे तर त्याला तर माफच केलं जातं नंतर काही, आणि मुद्दाम थोडी मारलेलं आहे, ते नंतर काय होतं आपल्याला माहिती आहे. पण ड्रग हा विषय जो अध्यक्ष महाराज त्याच्या रक्तनमुन्यात येणार नाही अध्यक्ष महाराज, हेच आम्हाला संशय आहे. आणि म्हणून त्याची स्पष्टता या ठिकाणी करावी आणि महाराष्ट्राला लागलेला या ड्रगचा कलंक, ससून हॉस्पिटलचं नातं आणि ह्या व्यवस्था याच्याबद्दलचं स्पष्टीकरण माननीय उपमुख्यमंत्र्यांनी द्यावं.
ठीक. बस झाला.
माननीय अध्यक्ष महोदय,
अर्धा तास होऊन गेला, अर्धा तास झाला.
पहिल्यांदा तर याच्यावर कुठलाही राजकीय दबाव असता तर एवढी कारवाई.